हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी आणि पिंकी आता बाहेर चाललो. तर आ, मी पुण्यामध्ये कशासाठी आले हे तुम्ही अगो अगोदरच्या ब्लॉगमध्ये तर बघितलंच की मी पुण्याला आले ते. तर कशासाठी आले तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे का आले, कशासाठी आले, कारण थोड्या वेळाने सांगते. कारण आता आम्ही हॉस्पिटलमध्ये चाललो आणि हॉस्पिटलसाठीच आले मी, कारण पिंकीची तब्येत खराब आहे आणि डॉक्टरनी तिला ॲडमिट व्हायला सांगितलं आहे. आणि ती जर ॲडमिट झाली ना तर मग तिच्याजवळ कोणीच नाही आहे. चिखल आहे इथं थोडा, कोणीच नाही आहे तिच्याजवळ, त्याच्यामुळे मग मी आले. कारण म्हटलं आता शेवटी कसं बहिणीलाच बहिणीची माया येते, त्याच्यामुळे म्हटलं की चला म्हणून, कारण सोबत तिच्या कोणीच नाही. आणि हॉस्पिटलमध्ये ती ॲडमिट झाली ना तर मग डॉक्टरांनी सांगितलं होतं एक सोबत कोणीतरी पाहिजे म्हणून, म्हणून मी मुलांना घेऊन आले ना, मुलांना त्यांच्याजवळ ठेवलं. म्हटलं इथं हॉस्पिटलमध्ये पुरां पोरांना कुठे ठेवणार काय, म्हणून मी एकटीच आले. तर आम्ही आता इथे महादेवाचं मंदिर आहे इथे बाजूला, तर आम्ही तिकडे चाललो. महादेवाच्या पाया पडून मग परत तसं तिकडून तसंच हॉस्पिटलमध्ये जाणार आहोत. पाया पडून जाणार आहे हॉस्पिटलमध्ये. इथे पिंड आहे महादेवाची आणि बाहेर नंदी आहे. तर खरंच पिंड खूप छान आहे, असं प्रसन्न पण वाटतं मंदिरामध्ये खूप. तर पिंकी पूजा करते आणि मी पण आता पाया वगैरे पडते. चला, पुण्यातलं महादेवाचं मंदिर आहे.
मी आता हॉस्पिटलमध्ये पोहोचलो, म्हणजे हॉस्पिटलच्या बाहेरच आहेत. आतमध्ये जाऊन हिला ॲडमिट करायचं आहे, कारण हिच्या अंगामध्ये बिलकुल रक्त नाही. त्याच्यामुळे डॉक्टरांनी सांगितले की हिला ॲडमिट करावं लागेल आणि रक्त चढवावं लागेल. त्याच्यामुळे आम्ही मी आले अर्जंटमध्ये. हे हॉस्पिटल आहे. तर आता मी हॉस्पिटलमध्येच आहे आणि हॉस्पिटलमध्ये कधी आम्ही सकाळी आलेलो, त्याच्यानंतर मग इकडे पळ तिकडे पळ धावपळ वगैरे करण्यामध्ये मला काही टाईम भेटला नाही व्हिडिओ बनवायला. तर आता कुठं मी फ्री झाले आणि म्हटलं की चला आता थोडंसं तुमच्याशी बोलावं आणि व्हिडिओ वगैरे बनवते, कारण होतं असं माहिती आहे हॉस्पिटलमध्ये कोणी नाही, मीच आहे आणि त्याच्यामुळे हिच्याकडे लक्ष देणं पण गरजेचं असतं आणि परत हिला काय पाहिजे काय नाही पाहिजे ते पण बघावं लागतं. आणि ॲडमिट करून घेतलं आहे, म्हणजे आम्ही अकरा दहा अकरा वाजता आलो होतं. महादेवाचं दर्शन वगैरे केलं, तुम्ही तर बघितलं, दर्शन वगैरे केलं महादेवाचं. त्याच्यानंतर मग डायरेक्ट आम्ही तिथून हॉस्पिटलमध्ये आलो आणि हॉस्पिटलमध्ये आल्याच्यानंतर मग आम्ही एक दोन तास आम्हाला असंच बसण्यामध्ये गेला आणि त्याच्यानंतर मग तिला ॲडमिट वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर तिला ॲडमिट वगैरे करून घेतलं आणि ती आता झोपलेलीच आहे, मी आपलं बसले. तर आजच्या म्हणजे आज लगेच सोडणार होते डॉक्टर, पण डॉक्टर म्हटले की आजच्या दिवस राहू द्या आणि उद्या घेऊन जा घरी, तुम्ही सकाळी नऊ दहा वाजता डिस्चार्ज देतो असं बोलले. म्हटलं ठीक आहे, आता रात्री घरी जाऊन झोपायचं तर हॉस्पिटलमध्ये झोपता येईल असं विचार केला. हे इकडे झोपले आणि इकडे सलाईन वगैरे चालू आहे. तर रक्त वगैरे चढवलं तिला मगाशीच, त्याच्यानंतर आता सलाईन वगैरे चालू आहे. तर सकाळी दर्शन वगैरे करून आलेलं ते कपाळाला तिच्या हे काय म्हणतात कुंकू वगैरे तसंच आहे. इकडे सलाईन चालू आहे आणि दोन दुसरं सलाईन आहे हे आतापर्यंत. आणि झोपले, कुंकू वगैरे तसंच आहे तिच्यात कपाळाला लावलेलं. आम्ही महादेवाचं दर्शन वगैरे करून आलो सकाळी येताना त्याच्यामुळे. आणि आता बराच टाईम झाला आहे, बाहेर बघू शकता अंधार पण झाला आहे बाहेर. तर दुप पिंकीला देण्यासाठी हे बघा हे नारळ पाणी आणलं आहे आणि सुरुवातीला असं नारळ पाणी देते तिला, त्याच्यानंतर मग जेवण वगैरे देते, कारण बराच वेळ झालं सलाईनवरच येते. आणि त्याच्यानंतर बाहेर पण गेलो ना, खाणं पिणं काहीच नाही आहे, तर चला नारळ पाणी देते तिला. पेशंट आमच्या तिकडे बसले नारळ पाण्याची वाट बघत. तर आता मी जेवण वगैरे करून आले आणि हां तिकडे त्या आजी पण आहेत ना बाजूला, त्या बोलतात. तर आता पिंकी पण झोपली. पिंकीला येताना आणली होती मी डाळ खिचडी तिला आणली होती आणि आता मला पण झोप लागली. मी पण जेवण वगैरे करून आले, कारण कालचा सोमवार होता, आजचा परत पौर्णिमा होती आजची आणि सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, मग भूक लई लागली होती, त्याच्यामुळे मग जेवण वगैरे करून आले. पिंकीला येताना डाळ खिचडी आणली, तिला खायला वगैरे दिली आणि आता ती झोपली आहे. मी पण झोपणार आता इथे बाजूलाच आहे बघा हा बेड आहे ना, त्याच्यावर मी <laughs> झोपणार आहे.
त्याच्यावर मी झोपणार आहे. आणि ते हे बघा, पिंकी तर इकडं झोपली आहे. तिचं सलाईन वगैरे आता सध्या बंद केलं आहे. तर डॉक्टर बोलले उद्या सकाळी दहा वाजता हिला डिस्चार्ज देतो म्हणून. तर सकाळी दहा वाजता डिस्चार्ज दिल्यावर मग परत आम्ही घरी जाणार आहे. आजच देणार होते पण डॉक्टर म्हणले की राहू द्या आजच्या दिवस, उद्याच्याला घेऊ, उद्याच्याला दहा वाजेपर्यंत डिस्चार्ज देतो, मग घेऊन जा म्हणले घरी. म्हटलं ठीक आहे, आता उद्या घरी जाऊन झोपण्यापेक्षा म्हटलं ठीक आहे, आता इथं झोपायला येईल, उद्या डिस्चार्ज तसं पण भेटणारच आहे म्हणून. तर तनिष्काचा फोन सारखं येतो आहे, चालूच आहे तनिष्काचा फोन. आणि त्यांच्याजवळ आहे त्याच्यामुळे मला काय एवढं टेन्शन नाही, कारण ते काळजी घेतात मुलांची त्याच्यामुळे. तर आता मला पण झोप लागली आणि आता बारा वाजल्यात, तर खूप झोप लागली, तर झोपते. आणि सकाळी सकाळी उठून मग परत हिच्या डिस्चार्जची तयारी वगैरे करायची, कारण डिस्चार्ज दहा वाजेपर्यंत देतो म्हणले ना डॉक्टर, आल्याबरोबर मी चेक करून वगैरे डिस्चार्ज देतो बोलले. तर ठीक आहे, चला मग. ह्या मॅडम आता झोपेच्या तयारीमध्ये. म्हटलं ह्या साईडची लाईट वगैरे बंद करावी आणि झोपावं. तसं बाहेर सिस्टर वगैरे आहेत बसलेले असतात म्हणा, काही एवढं नाही आहे. आणि इकडे इकडे त्या आजी पण आहेत, त्या पण आजारीच आहेत. आणि मी इकडे झोपते आता. पांघरायला वगैरे काय नाही, एवढी काय थंडी नाही पुण्यामध्ये, पण गावी सार गावच्यासारखी नाही आहे. तर गावी जास्त थंडी असते, इकडे नाही आहे काय थंडी वगैरे, है ना पिंकी? थंडी आहे का पिंकी?
नाही.
हं?
नाही.
काहीच थंडी नाही इकडे. वाटत होतं मला येताना पुण्याला थंडी असेल, स्वेटर वगैरे घेऊन जावं म्हणून, पण नाही, काहीच थंडी नाही. चला भेटते आता तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथेच थांबवते, कारण बारा सव्वा बारा झाले आता. झोपते, तुम्ही पण झोपा, गुड नाईट. तर चला भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके, चला बाय बाय.